नमस्कार, writersheetal या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आत्तापर्यंत या चॅनलवर मी भरपूर वेगवेगळ्या गोष्टी पोस्ट केल्या आहेत ज्या मराठी लेखकांना उपयोगी पडतील. तुमचे लाईक येतात, कमेंट येतात, तेव्हा खूप छान वाटतं. त्यामुळे जी जी माहिती आवडेल, जो जो व्हिडिओ तुम्हाला आवडेल तेव्हा त्याच्यानंतर लाईक जरूर करत जा, म्हणजे मला आणखीन तशाच प्रकारचे व्हिडिओ बनवण्यासाठी मोटिवेशन मिळेल. मध्यंतरी एक व्हिडिओ टाकला होता, मराठी लेखक हवेत, तर भरपूर जणांनी कमेंट केल्या की आम्ही पण जॉब शोधतोय, तर मराठी लेखकांसाठी कुठे जॉब असतील तर आम्हाला जरूर कळवा. म्हणूनच हा स्पेशल व्हिडिओ आणत आहे. या प्लॅटफॉर्मवर म्हणजे आजकाल इतके डिजिटल प्लॅटफॉर्म झाले जिथे जिथे तिथे जॉब पोस्ट केलेले असतात, पण सगळ्यांना माहिती नसल्यामुळे तिथे आपण अप्लाय करू शकत नाही. मराठी कंटेंट रायटर्सची रिक्वायरमेंट किंवा हिंदी कंटेंट रायटर किंवा इंग्लिश कंटेंट रायटर यांच्या भरपूर रिक्वायरमेंट पोस्टेड असतात, तिथे तुम्ही अप्लाय करू शकता, ती कंपनी चेक करू शकता. तर त्याची सगळी प्रोसिजर मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. माझे स्वतःचा CV पण मी कसा अपलोड केला, कसा ॲप्लाय केलं, तर त्याचीही मी तुम्हाला प्रत्यक्ष लाईव्ह दाखवणार आहे माझ्या लॅपटॉपवरच, त्यामुळे तुम्हाला आयडिया येईल. आणि कंटेंट रायटिंग म्हणजे तुम्ही जर मराठी तुम्हाला लिहायला वाचायला आवडत असेल तर कंटेंट रायटिंग हे क्षेत्र त्याच्यासाठीच आहे की ते शिकून तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीचे जॉब करू शकता आणि घरून कमाई करू शकता. आता तुम्ही कंटेंट रायटिंग कुठल्या भाषेत शिकताय याला अजिबात महत्त्व नाही आहे, म्हणजे तुम्ही इंग्लिशमध्ये, हिंदीमध्ये, मराठीमध्ये कुठल्याही भाषेत शिका. मी स्वतः मराठी कंटेंट रायटिंगचे वर्कशॉप भरपूर घेतले आहेत अजूनपर्यंत, मी खूप फीडबॅक पण इथे टाकले आहेत. सो ज्यांना इच्छा आहे मराठीत शिकण्याची त्यांनी मला जरूर संपर्क करा. तर कंटेंट रायटिंग शिकल्यावर जॉब कसे शोधायचे असे माझे विद्यार्थी पण मला विचारतात की मॅडम कसे शोधायचे जॉब, तर हा व्हिडिओ त्याच्यासाठीच आहे. तुम्ही जॉब शोधू शकता, ती ज्या कंपनीत तुम्ही अप्लाय करणार आहात त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण कसा शोधायचा, त्यांची ती कंपनी काय काम करते, ती विश्वासार्ह आहे का, हे कसं शोधायचं, याची पण पूर्ण डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. एकाच प्लॅटफॉर्मवरचं मी हे जॉब दाखवत आहे. जवळपास मी आज सर्च केल्यावर 4500 जॉब्स अवेलेबल होते. तर अशा पद्धतीचे जॉब्स अवेलेबल आहेत एकाच प्लॅटफॉर्मवर. अशा अनेक प्लॅटफॉर्मची माहिती मी या चॅनलवर सांगेल. जर तुम्ही कमेंट मध्ये मला सांगितलं की मॅडम खरंच हा व्हिडिओ छान होता आणि आम्हाला आणखीन माहिती समजून घ्यायला आवडेल, सो कमेंट करा, मी आणखीन अशा प्रकारचे व्हिडिओ आणेल. आणि कुठलाही तुम्हाला व्हिडिओ आवडला तर त्याच्या खाली कमेंट करा, म्हणजे तशा प्रकारचे व्हिडिओ मी आणखीन तुम्हाला आणेल आणि तुमची हेल्प होईल समजायला की एकाच ठिकाणी सगळ्या गोष्टी समजून जातील. सो जरूर आजचा व्हिडिओ बघा आणि आपला WhatsApp channel join करायला विसरू नका. तिथे सगळे माझे व्हिडिओ लगेच तिथे अपडेट होतात, तर तुमचा कुठलाही व्हिडिओ मिस होणार नाही आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. So let's go to my computer screen.
नमस्कार. Indeed.comवर तुम्ही जेव्हा टाईप करता, लॉग इन करता, त्यावेळेला असं पहिलं पेज येतं. याच्यावर तुम्ही पहा, हे होम पेज आहे तुमचा, पोस्ट your resumes का पोस्ट अ जॉब. तर आपल्याला पोस्ट your resume करायचा आहे. तर लॉग इन झाल्यावर इथे बघा, साइन इन झालेलं नसेल तर साइन इन करून तुम्हाला याच्यामध्ये रेझ्युम पोस्ट करायचा आहे आणि त्यानंतर तुमचे जॉब तुम्हाला यायला सुरू होतील. तर पोस्ट your रेझ्युमेवर गेल्यावर इकडे करायचं आहे अपलोड your resume. Okay, इथे पण तुम्हाला स्वतःचा रेझ्युम करता येतो, पण आपण अपलोड एक रेझ्युमे ऑलरेडी करून ठेवला असेल तर काही प्रॉब्लेम नाही. तुमचा रेडी नसेल तर तुम्ही नंतर बघा, स्किप फॉर नाव हे पण करू शकता आणि नंतर अपलोड करू शकता. तर इथे स्किप करते मी. आता इथे आपल्याला महत्त्वाचे सेटिंग करायचे आहेत की ॲड your name. एक म्हणजे तुमचं नाव तुम्ही इथे टाकू शकता, जे तुमचं आहे, first name, last name, number लागतो, लोकेशन, कंट्री, नंतर हे ज्या बेसिक गोष्टी आहेत या टाकून द्यायच्यात याच्यामध्ये आणि हे इथे अपलोड करायचं. इथे फोन नंबर वगैरे सगळ्या गोष्टी टाकायच्या. हे काही मी सांगत नाही तुम्हाला, ह्या खूप बेसिक जनरल गोष्टी आहेत. तर इम्प्रूव्ह your हे बघायचं की क्वालिफिकेशन, तुमचं काय एक्सपिरियन्स आहे, BSc, BA, 10वी, 12वी वगैरे काय असेल ते टाकायचं. रिसेंट एक्सपिरियन्स नसेल तर इकडे नो एक्सपिरियन्स, म्हणजे जर काहीच एक्सपिरियन्स, हे बघा, no experience, fresher, I have no experience, no experience, तर तुम्ही तोही टाकू शकता. कंपनी नेम त्यामुळे टाकायची गरज नाही. ओके, त्याच्यानंतर एज्युकेशन, तुमचं जे काही असेल, लेवल ऑफ एज्युकेशन, आता प्रायमरी आहे का काय सेकंडरी आहे, फील्ड ऑफ स्टडी म्हणजे तुमचं कुठलं एज्युकेशन जनरल जे झालं आहे ते इथे टाकू शकता. त्याच्यानंतर ॲड स्किल, इथे इम्पॉर्टंट आहे की तुम्हाला इथे स्किल टाकायची आहे. आता स्किल काय तुम्ही टाकणार, आपण रायटर्स आहोत त्यामुळे रायटिंग. आता ह्याच्यात बघा, service writing, creative writing, proposal writing. So writing स्किलमध्ये कुठली तुमची येते, क्रिएटिव्ह रायटिंगमध्ये येतं का सर्व्हिस रायटिंगमध्ये येतं का writing skill. So general writing स्किलमध्ये टाकू शकता आणि त्याच्यात एक्सपिरियन्स किती आहे तुमचा तो, तर अगदीच कमी असेल तर 1 इयर टाका किंवा फ्रेशर मगाशी आपण तसंही टाकलेलंच आहे. सो इथे स्किल टाकायची आहे तुम्हाला आणि सेव्ह करायचं.
ॲड लायसन्स, लायसन्स आपल्याला काही लागत नाही, त्यामुळे इथे काही गरज नाही आहे. म्हणजे इथे त्यांनी मॅन्डेटरी दिलं आहे, पण विदाऊट त्याच्यानंतर पण आपण इथे करू शकतो विदाऊट टाकता. सर्टिफिकेशन्स काय असतील, तुम्ही कुठे काही कोर्स वगैरे केला असेल तर त्याच्यानंतर त्याचंही तुम्ही इथे अटॅचमेंट करू शकता. आणि ॲड लँग्वेजेस, लँग्वेजेस पण तुम्हाला मराठी, हिंदी, आता आपण मराठी कंटेंट रायटिंग करायचं असेल तर मराठी टाकायचं. प्रोफिशियन्सी कुठली आहे, एक्सपर्ट. ओके, आणि सेव्ह करायचं. तर अशा पद्धतीने हे पहिलं क्वालिफिकेशन वगैरे टाकून घ्यायचं आणि तुमचा CV पण इथे पोस्ट करून घ्यायचा. त्याच्यानंतर जे गोष्टी इम्पॉर्टंट आहे की तुम्ही सर्च कसा करायचा. ओके, हे रेझ्युम वगैरे हे फार बेसिक आहे, हे तुम्हाला सहज येऊन जाईल. तर इथे आता आपण आहोत फ्रेशर, लोकेशन आपल्याला Pune for example. Okay, find jobs. आता हे टाकल्यावर बघा इथे आता आपल्याला फ्रेशर, इथे समजा मराठी कंटेंट रायटर हे जर टाकलं, आता हे विदिन 25 नको आहे, फक्त पुणेमध्ये पाहिजे. पुणे जर नको असेल तर आपण इथे रिमोट दाबायचं. हे बघा रिमोट, मला फक्त रिमोट पाहिजे आणि एक्झॅक्ट लोकेशन पण विदिन 100 किलोमीटर्स वगैरे पण चालेल. डेट पोस्टेड बघायची की किती दिवस, तर 7 दिवसापर्यंतच्या तुम्ही ऑपॉर्च्युनिटीज बघू शकता किंवा 14 दिवसाच्या बघू शकता. पे कसं असेल, तर फ्रेशर असाल तर इथे काही टाकू नका. Job type full time, fresher, इंटर्नशिपचं दोन्ही चालेल, फ्रेशर चालेल, इंटर्नशिप चालेल, किंवा बेसिक हे नाही टाकलं तर बेस्ट आहे. एज्युकेशन लेवल, लँग्वेज रिक्वायरमेंट वगैरे इथे काहीच टाकायचं नाही. जॉब लँग्वेज काहीच टाकू नका, फक्त पहिल्या दोन गोष्टी टाका, फ्रेशर, मराठी, किंवा आपण फक्त कंटेंट रायटिंग टाकू कारण लँग्वेज आपण टाकलेली आहे. फ्रेशर कंटेंट रायटर हे पण नाही टाकायचं. आता फाइंड जॉब्स. आता इथे बघा, तुम्हाला इथे बघा, इथे दिसत असतील 400+ जॉब्स. ओके, आता ह्याच्यामधले आपण थोडेसे अजून कमी करू की रिमोट फक्त टाकू, मग 35 जॉब्स आले, 25+ जॉब्स. ओके, सो अशा पद्धतीने तुम्ही सर्च करू शकता. तुम्ही फुल टाईम जर बघणार असाल तर इथे म्हणजे तुमच्या शहरात वगैरे पण शोधू शकता. आता फक्त मुंबईचे जर आपण पाहिलं तर इथे बघा मुंबईच्या रिक्वायरमेंट इथे सगळ्या आलेल्या आहेत, कंटेंट रायटर, इंटर. आता हे सगळे मी कंटेंट रायटरचेच जॉब टाकलेले आहेत, म्हणजे फ्रेशरचे, त्यामुळे एवढे कमी आलेत. जसं जसं एक्सपिरियन्स वाढतो तसे तसे भरपूर जॉब्स अजूनही वाढतात. सो अशा पद्धतीने तुम्ही जॉब सर्च करायचा आहे तुमच्या CV upload करायचा आहे. आता बघा, कॉपी रायटरचे पण आलं. हा बघा, जस्ट पोस्ट झालेला जॉब आहे. तर मग हा ओपन करायचा आणि याच्यामध्ये जर तुमचं बसत असेल रिक्वायरमेंट तर तुम्ही इथून सरळच्या सरळ अप्लाय करायचं. इकडे खाली जेव्हा तुम्ही कुठलाही जॉब ओपन करता, नवीन पेजवर ओपन होतो तो, right click, open link in new tab. हे बघा, हा पूर्ण तो जॉब आहे. तर काय काय त्यांच्या रिक्वायरमेंट आहे त्यांनी सगळं दिलं आहे. बघा, पेमेंट किती आहे, 18 ते 25 हजार. सो फ्रेशरला खूप चांगली पेमेंट आहे. डे शिफ्ट आहे, 1 इयर, कारण इथे ना 1 इयर रिक्वायर्ड, फ्रेशरला पण 1 इयर रिक्वायर्ड येतं, कारण की तिथे मिनिमम क्रायटेरियाच 1 इयर दिलेला आहे. 1 इयरच्या कमी ते तिथे नसतोच. लोकेशन कुठे आहे? डोंबिवली, महाराष्ट्र आणि 100%. सो अप्लाय करताना ज्यावेळेला मला या जॉबला अप्लाय करायचं आहे, मेन म्हणजे सगळं वाचून घ्यायचं की एम्प्लॉयर कोण आहे. आता हा जो एम्प्लॉयर असतो, राईट क्लिक करायचं, लिंक उघडायची, त्याच्याबद्दलची माहिती वाचायची. नवस्रीन ॲडव्हर्टायझिंग अँड he digital marketing एजन्सीच आहे. त्यांनी आधी पण जॉब पोस्ट केलेले आहेत, तर त्याच्याबद्दल वाचायचं. या कंपनीबद्दल गुगलवर जाऊन पण सर्च करायचं, त्यामुळे तुम्हाला आणखीन माहिती मिळेल. तर समजा मी इथे टाकली, सॉरी, इथे नाही टाकत, इथे एंटर करायचं. हे बघा, त्यांची ॲडव्हर्टायझिंग एजन्सीची वेबसाईट आली. मग इथून तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे पण मिळून जाईल जेव्हा तुम्ही वेबसाईट ज्या कंपनीचं डायरेक्ट नाव टाकता त्याला. हे बघा, हे आली त्यांची company, about us, contact us, हे कॉन्टॅक्ट हे आलं, हे त्यांचे इथे कॉन्टॅक्ट असतात. सो अशा प्रकारे तुम्ही जॉब शोधायचा आहे. त्यांच्या कंपनीचं नाव घेऊन तुम्ही गुगलवर सर्च करायचं आहे, ती कंपनी काय त्याची थोडा अभ्यास करायचा आहे आणि नंतर अप्लाय करायचं आहे. तर अशा पद्धतीने आणखीन एक पण आपण ओपन करूया company, open link in new tab. He open झाली. तर ही काय आहे, मोनिमू, open link in new tab. ह्यांनी काय दिलं आहे, त्यांची वेबसाईट इथे पण असेल. ह्यांची रिक्वायरमेंट काय, creative content writer, Hindi English. तर इथे पण आहे बघा, वर्क फ्रॉम होम ऑपॉर्च्युनिटी आहे. We are hiring, ही पण एक डिजिटल मार्केटिंग एजन्सी आहे. Competent English and Hindi language skill, त्यांना इंग्लिश अँड हिंदी पाहिजे, मराठी नाही आहे, पण इंग्लिश हिंदीसाठी अप्लाय करू शकता. ह्यांचे पगार पण बघा, 35,000 पर मंथ ते 50,000 पर मंथ, तर एकदम चांगला पगार आहे. करंट एम्प्लॉयर वगैरे वगैरे सगळं त्यांनी दिलं आहे. आणि कुठेही पण, मी मुंबईच लोकेशन टाकलं होतं ना, त्यामुळे मुंबईच येते. आता या कंपनीबद्दल बघायचं असेल तर आपण कॉपी करूयात, इथे टाकूयात गुगलवर.
गुगलवर टाकलं, इवन लिंक्डइनवर पण तुम्ही त्या कंपनीचे रिव्ह्यू बघू शकता, म्हणजे त्यांचे फॉलोअर्स वगैरे कंपनीतले लोक त्याच्याबद्दल टाकतात. सो लिंक्डइनवर पण तुम्ही कुठल्याही कंपनीचं रिसर्च करू शकता. तर ही इथे आली, ही एजन्सी आहे, डिजिटल ईमेल पार्टनर. सो इथे त्यांचे कॉन्टॅक्ट पण असतात. हे बघा, गेट अ कोड. आता प्रत्येकाची वेबसाईट वेगवेगळी झालेली असते. हे बघा, सो इथे अबाउट अस जे पेजेस असेल, सो ही जनरल एक इथे खाली असेल कॉन्टॅक्ट. सो तुम्हाला जॉबसाठी जर अप्लाय करायचं असेल तर तुम्ही इथे त्यांचा कॉन्टॅक्ट पण इथे काही असेल, हे लंडनचं दिलं आहे, इंडियाचं मुंबईचं पण त्यांचं हेड ऑफिस असेल. जरा थोडा वेळ घालवला वेबसाईटवर की तुम्हाला कळून जाईल की तिथे कसं अप्लाय करायचं, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर काय. तर अशा पद्धतीने तुम्ही इवन ना या कंपनीच्या ज्या वेबसाईट असतात त्याच्यात पण करिअर पेज असतं, तर करिअर पेजवर जाऊन पण बघायचं ती रिक्वायरमेंट आहे का. तर अशा पद्धतीने तुम्ही अप्लाय करू शकता. आणि अप्लाय करताना कसं करायचं, समजा ह्याला मला अप्लाय करायचं आहे तर ऑफकोर्स तुमचं नाव वगैरे येईल. हे मगाशी डिटेल राहिले होते माझे टाकायचे, नाहीतर हे लगेचच आलं असतं. तुमचा CVच तिथे डायरेक्ट अप्लाय करायचा आणि गोष्ट संपली, काही जास्त डिटेलमध्ये करायला लागत नाही. आता इथे बघा, एका ह्याला मला जॉबला अप्लाय करायचं आहे, तर ही प्रूफ रीडर एक रिक्वायरमेंट आहे, अप्लाय नाव. तर मी जेव्हा अप्लाय नाव करते त्यावेळी अपलोड केला असेल आणि कंटिन्यू, बस इतकंच. तर मग करंट CTC, expected CTC ही तुम्ही काय असेल ते लिहू शकता आणि कंटिन्यू. आता इथे मी टाकलं नाही आहे, एक जस्ट एक नंबर टाकते, बघू होतं का. येस, झालं. एम्प्लॉयरनी ॲग्री करायला सांगितलं आहे, ॲग्री आणि रिव्ह्यू your application सगळ्या गोष्टी आणि सबमिट your application. झालं. Your application has been submitted. You will get an email notification confirmation on gmail.com. तर भरपूर जॉब्स असतात, intern, fresher, experience, English, Hindi, Marathi, सगळ्या लेखकांचे इंटर्नशिपचे सगळ्या प्रकारच्या रिक्वायरमेंट इथे असतात. रायटर जॉब असं आपण टाकलं तरी भरपूर जॉब्स इथे अवेलेबल असतात. इथे फक्त तुम्हाला नीट हे करायचं आहे, शोधायचं आहे, रिमोट बघताय का जॉब कुठला बघताय, फुल टाईम बघताय, फ्रेशर बघताय, कॉन्ट्रॅक्ट बघताय, पार्ट टाईम बघताय, टेम्पररी बघताय. सो अशा पद्धतीने तुम्हाला सिलेक्ट करून सर्च करायचं आहे. बाकी इकडे काही जास्त काही टाकू नका, काही गरज नाही आहे. तुम्ही एक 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 जॉब बघत खाली जायचं आणि मग अप्लाय करायचं. बघा, रायटर जॉब जर टाकले तर 4,500 जॉब आलेत.
आता हे एक्सपिरियन्स फ्रेशर सगळेच असणार आहेत, पण ठीक आहे, तुम्हाला एक आयडिया येते की कंटेंट रायटिंगचे जॉब्स केवढे आहेत. भरपूर मार्केटमध्ये आहे, फक्त तुम्हाला नीट शोधायला लागतात. आणि कंटेंट रायटिंग वर्कशॉप जर करायचं असेल, मराठीत जरी तुम्ही केलं तरी हिंदी, इंग्लिश सगळ्यासाठी, म्हणजे तुम्ही भाषा जसं आपण शाळेत शिकलेलो असतो, मराठीमध्ये शिकलेलो असतो, पण आज आपण जॉब सगळ्यामध्येच करतोय, इंग्लिश पण करतोय, हिंदीमध्ये पण बोलतो. सो सेम थिंग असतं कंटेंट रायटिंग तुम्ही कुठल्याही भाषेत शिका, इंग्लिशमध्ये शिका, हिंदी, मराठी, आणि जॉब तुम्हाला नक्कीच मिळतील. भरपूर जॉब्स अवेलेबल आहेत. हा एक प्लॅटफॉर्म झाला, आणखीन भरपूर प्लॅटफॉर्म आहेत. येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी तो नक्की सांगेल. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक जरूर करा आणि शेअर करा. Thank you.